नमस्कार मंडळी, आज आपल्याला हरभऱ्याच्या वाळलेल्या भाजीची पातळ भाजी करायची. भाजी करण्यासाठी harbharyachi bhaji, थोडं बेसन पीठ घेतलंय, मीठ, चटणी, लसूण, शेंगदाणे आणि एक चमचाभर हरभऱ्याची डाळ घेतली. एवढं साहित्य घेतलंय. आता भाजीला कच्चं शेंगदाणे टाकायचे असते, ते कुटून घेऊ आपण. शेंगदाणे भाजीसाठी आता जरा मोठाडच कुटून घ्यायचे बघा, बारीक नाही कुटायचं. बारीक टाकल्यावर चव देत नाही भाजी. आता हा असा मोठाड कुटकुटलाय, आता काढून घेऊ. आता फोडणीसाठी लसूण सोलून घेऊ. आता हरभऱ्याच्या भाजीला लसणाची फोडणी असते बघा, अशी मोडून, बाकी काय नसतं ह्याला. लसूण चांगला लालसर भाजून दिला आणि फोडणी दिली की चवदार लागते भाजी. आता भाजीसाठी कढई ठेवून घेऊ चुलीवर. आता कढईत तेल टाकून घेऊ फोडणीसाठी. तेलात मोडलेला लसूण टाकून घेऊ. आता ह्याला ह्या का लसणाचीच फोडणी असते बघा. लसूण थोडा जास्त टाकला आणि लाल भाजून दिला, झाली चव येते भाजीला. ह्याला काय टाकायचं नाही आणि शेंगदाणा थोडं मोठा टाकायचं. आता लसूण लाल झालाय, पाणी टाकून घेऊ. आता ह्या का डाळ टाकून घेऊ पाण्यात. आता पाण्याला उकळी येऊस्तोवर आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा, थोडी चटणी टाकून घ्यायची आपल्या चवीने. आता पीठ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि आता एकत्र करून घ्यायचं सगळं हे उकळी येऊस्तोवर. भाजी बारीक करून घेतलेली आधी. भाजी आता सगळं एकत्र करून घेतलं बघा आपण. हे शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ, पीठ सगळं एकत्र करून घेतले. आता पाण्याला उकळी आली, भाजी वैरून घेऊ त्याच्यात. अशी थोडी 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 सोडून हलवून घ्यायची, म्हणजे गाठी होत नाही.
नको अशी हलवून घ्यायची, म्हणजे गाठी हे होत नाहीत. नको चांगले हलवून घेतले बघा मी. नको आता भाजी कसली झाली, छान झाली. नको अशी थोडी चटचटली की झालं भाजी. काय भाजीला उकळून द्यायचं नसतं एवढं, लय जास्त उकळलं चव जाते भाजीची. आता भाजी काढून घेऊ प्लेटमध्ये थोडी. ही झाली आपली पातळ हरभऱ्याची भाजी वाळलेली आणि ज्वारीची भाकरी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.